नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, परत एकदा मराठा आरक्षण आणि manojjarange Patil यांच्या कथानकाकडे वळणं भाग आहे, कारण एवढं सगळं होऊनसुद्धा आपलं आंदोलन संपलेलं नाही अशी भूमिका जरांगे पाटील यांनी घेतलेला आहे. आरक्षण मिळेपर्यंत आंदोलन आणि उपोषण, आमरण उपोषण अशी भूमिका घेतलेले जरांगे पाटील हे मुंबईकडे यायला निघाले होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर जाऊन आपल्या छातीवर गोळ्या झाडा असं आव्हान द्यायला अंतरवाली सराटीहून निघालेले जरांगे पाटील हे भांबेरी गावात येऊन थांबले आणि उलट पावली परत गेले. आणि दोनच दिवसात त्यांनी गावकऱ्यांच्या आणि मराठा समाजाच्या आग्रहाखातर आपलं अपहरण उपोषण रद्द केलं आणि स्वतःची तब्येत सुधारावी म्हणून परत एकदा दवाखान्यात आणि इस्पितळात स्वतःला दाखल करून घेतलं उपचारासाठी. तात्काळ त्यांनी घोषणा करून टाकली होती की आत्ता आमरण उपोषण संपले, थांबवतोय. गावातल्याच महिलांच्या हातून साधं पाणी पिऊन आपण आमरण उपोषण थांबवतोय अशी घोषणा करणारे जरांगे पाटील यांनी तात्काळ पुढच्या आंदोलनाची दिशा आणि प्रोग्राम जाहीर करून टाकला होता. हे आमरण उपोषण संपलं, आता रोज चार चार लोक साखळी उपोषणाला बसतील अशी घोषणा केली होती. पण त्या साखळी उपोषणाचं पुढे काय झालं याची आता कुठेही बातमी नाही आहे, कुठेही बातमी नाही. त्यामुळे पुढे काय हा प्रश्न आहेच. दरम्यान परत एकदा जी या आरक्षणाच्या उपोषणाच्या निमित्ताने हिंसा वगैरे झाली, काय काय डावपेच खेळले गेले, काय काय राजकारण झालं याची SIT नेमण्याची घोषणा झाली विधानसभेत. आणि मग त्याच्यावरून शिव्याशाप देत आपलं आंदोलन जरांगे पाटील यांनी पुढे चालवलेलं आहे. अर्थातच जरांगे पाटील यांचं उपोषण किंवा आंदोलन म्हणजे बामणांना किंवा आणखीन कोणाला OBCला शिव्या घालणं या पलीकडे त्या आंदोलनातून नेमकं काय झालं या प्रश्नाचं उत्तर कितीही शोधलं तरी सापडणार नाही. कारण मराठा आरक्षण पाहिजे इथून सुरुवात झाली होती, तिथून मग मराठ्यांना OBCत टाका म्हणून झालं. आता मराठा आरक्षणाचा स्वतंत्र कायदा झाला तरी आम्हाला मराठा आरक्षण नको आहे, आम्हाला OBCमधून आरक्षण पाहिजे, हे काय काय नाटकं चालू आहे ती चालू द्यात.
पण ज्या वेळेला नेता प्रगल्भ आणि हुशार नसतो, अनुभवी नसतो, तेव्हा आंदोलन भरकटण्याला पर्याय नसतो, पर्याय नसतो. आणि तेच जरांगे पाटील यांच्या उपोषणातून सुरू झालेलं आरक्षण आंदोलन हे असंच भरकटत दिशाहीन झालेलं आहे, दिशाहीन झालेलं आहे. आणि त्यामुळे कधी आमरण उपोषण, आत्ता मला गोळ्या घाला, मी चाललो पायी मुंबईला, मग साखळी उपोषण, आता एक नवीन कल्पना आली. आणि मग काय होतं की ज्यावेळेला आपल्याकडच्या कल्पना संपतात तेव्हा मग तुमचे सहकारी आपापल्या परीने स्वतःच्या कल्पना आणि आपला कल्पना विलास हाच आंदोलनाचा कार्यक्रम ठरवून टाकतात, अजेंडा ठरवून टाकतात. जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आणि उपोषण आंदोलनाचं आता नेमकं तारू भरकटलेलं आहे. भरकटलं म्हणजे कसं भरकटलं मित्रांनो? भरकटलं म्हणजे काय? तर काल परवा मी एक अशी बातमी वाचली, सातारा किंवा कुठेतरी ते त्या लोकसभा मतदारसंघात <clears throat> प्रत्येक गावातून 5-5 लोकांनी, मराठ्यांनी लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करायचे. आता एका गावात 5 म्हणजे एका तालुक्यामध्ये साधारण 250-200 गावं असतील तर एकेका तालुक्यामध्ये जर 1000-1200 तर साधारण 6 तालुके 8 तालुके आपण धरले तर 8-10 हजार उमेदवार एकेका लोकसभा मतदारसंघात उभे करायचे आणि निवडणूक आयोगाची तारांबळ उडवून द्यायची. अशी कोणाला तरी कल्पना सुचली म्हटलं तर ती कल्पना नवी अशातला भाग नाही. मला वाटतं बरेच 30-35 वर्षापूर्वी कधीतरी बेळगावमध्ये मराठी माणसंच निवडून येतात, मराठी भाषिक आमदार निवडून येतात, यावर विरोध करणाऱ्या काही कन्नड भाषिकांनी तिथे 800-700 काहीतरी उमेदवार, 90-100 उमेदवार उभं करण्याचा एक पहिला विक्रमी प्रयोग केला होता. त्यानंतरच्या काळात मला वाटतं अगदी अलीकडल्या काळात तेलंगणाच्या मागणीसाठी हे जे आत्ता पराभूत झालेले के चंद्रशेखर राव नावाचे मुख्यमंत्री आहेत, ज्यांचा तेलंगणा राष्ट्र समिती नंतर नाव बदलून भारत राष्ट्र समिती असा जो पक्ष होता, त्या पक्षाचं आंदोलन जेव्हा होतं तेव्हा त्यांनी हा अनेक एकेका मतदारसंघात शेकड्यांनी अर्ज भरायचे असला प्रयोग केलेला आहे. त्यामुळे हे काहीतरी नवीन आहे असं बिलकुल नाही. हां, हे महाराष्ट्रात आरक्षणाच्या निमित्ताने विविध मतदारसंघात असं करायचं अशी कोणीतरी टूम काढलेली आहे, कल्पना काढलेली आहे. मला वाटतं सातारा जिल्ह्यात आणि मला वाटतं धाराशिव किंवा इतर कुठच्या तरी जिल्ह्यामध्ये ही कल्पना राबवायचा निर्णय गावातल्या लोकांनी घेतला, मराठा समाजाने घेतला. आता मराठा समाज हा कुठल्या तालुक्यात धरायचा की राज्यव्यापी धरायचा हे प्रत्येकाने आपापलं ठरवावं. कारण अंतरवली सराटीमध्ये बसून, उपोषणाला बसून, गादीवर लोळत असताना मराठा समाजाच्या मनात काय चाललंय हे मनोज जरांगे पाटलांना आपोआप कळतं. त्यामुळे हा समाज अंतरवली सराटीमध्ये आहे, कुठल्या तालुक्यात आहे, कुठल्या गावात आहे हे आपल्याला कळायचं कारण नाही, पण त्यांचं काहीतरी वायरलेस कनेक्शन असावं. तर असा निर्णय ठराविक गावातल्या काही मराठा नेत्यांनी, आंदोलनातल्या नेत्यांनी, मी मराठा नेता म्हणजे कुठल्याही पक्षाचे सांगत नाही आहे, मराठा आंदोलनाच्या मागे ठामपणे उभे राहिलेले जे त्या समाजाचे स्वयंप्रवृत्त अनेक नेते राज्या राज्यात, सॉरी जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्यात किंवा गावात आहेत, त्यांनी आपापल्या परीने हा निर्णय घेतलेला आहे की प्रत्येक गावातून कमीत कमी 5 लोक लोकसभेला उमेदवार म्हणून उभे राहतील. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की एका लोकसभेला साधारण 5 ते 7-8 हजार उमेदवार एका मतदारसंघासाठी उभे केले जाऊ शकतात. आत्ता मला कल्पना नाही नेमकी की एक उमेदवार उभा करायचा तर त्याला डिपॉझिट ठेवावं लागतं. त्यामुळे ते काय 5,000 आहे की 10,000 मला माहीत नाही, पण आपण असं समजू की 5,000 आहे. 5,000 रुपये अनामत रक्कम ठेवायची, त्याखेरीज इतर काही कागदपत्रांचा घोळ करावा लागतो. कायदेशीर कागदपत्र असतात, कोणी उठला आणि एक गेला आणि अर्ज भरून दिला असं नाही चालत. तुम्ही जे कागद दाखल करता, अर्ज दाखल करता, त्याच्याबरोबर अनेक तुमची ओळखपत्र आणि सगळी कुंडली असल्यासारखं ते अर्ज भरावा लागतो आणि त्यामुळे तो वकिलाकडून भरून घ्यावा लागतो. एका गावामधून 5 उमेदवार उभे करायचे आणि एका लोकसभा मतदारसंघामध्ये 5 ते 7 हजार उमेदवार उभे करायचे, तर त्यासाठी प्रत्येक उमेदवाराला एक एक वकील लागणार आहे. आणि समजा 7 दिवसाची मुदत आहे, एक वकील 7 उमेदवारांना मदत करू शकतो कागदपत्र बनवायला, तरी 7,000 उमेदवार उभे करायचे तर त्यासाठी 1,000 वकील हे कायदेशीर तरतुदी पूर्ण करण्यासाठी लागणार आहे. याची व्यवस्था काय? गावात एक ठराव केला, एकेका गावातून 5-5 मराठा उमेदवार लोकसभेला उभे करायचे, तर बोलायला सोपं आहे, बोलायला सोपं आहे. प्रश्न असा आहे की ते अंमलात आणताना काय करायचं? आणि म्हणून मी साधा हिशोब सांगितला, की जर एका लोकसभा मतदारसंघामध्ये जर 1200च्या आसपास गावं येत असतील तर 1200 गावात प्रत्येकी 5 प्रमाणे जवळजवळ 6000पेक्षा अधिक उमेदवार होतात आणि 7000 होतात असं मी म्हटलं, तर त्यासाठी नुसते अर्ज भरायला कागदपत्र कायदेशीररित्या पूर्ण करणारे 1000 वकील लागतील. त्याची सोय कोणी करायची? जरांगे पाटील यांच्या मागे त्या मोर्चामध्ये मिरवणुकीत येणारे शेकडो लोक होते, पण गावागावामध्ये किंवा तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये या प्रकारे कार्यकर्त्यांची फौज उभी आहे का निवडणूक नंतर लढवायची? पण साधा अर्ज भरणं ही प्रक्रियासुद्धा सोपी नाही आहे. आणि गणित करा, 1200 उमेदवार, सॉरी किती आलं पण काढलं, 1200 उमेदवार ना, 1200 गावं पकडली तर 6000 उमेदवार आणि 6000 उमेदवारांचे प्रत्येकी 5000 रुपये हे पकडलं तर किती लाख एका लोकसभा मतदारसंघामध्ये अनामत रक्कम म्हणून किती पैसे जमा करावे लागतील आणि जमा होतील याची कल्पना करा. हे एका लोकसभा मतदारसंघाचं आहे. कमीत कमी 40 लोकसभा मतदारसंघामध्ये असं उभं केलं तर काही कोटी रुपयाची अनामत रक्कम सरकारी तिजोरीत जमा करावी लागेल. गावात बसून ठराव करणं हे अतिशय सोपं असतं, फार अवघड नसतं. आपल्या डोक्यात आलं, चला ठणाठणा झालं, काही ती घंटा वाजवली, गावाच्या चावडीमध्ये किंवा मारुतीच्या देवळामध्ये बसून गावात बैठक घेतली आणि प्रत्येक गावातून 5 उमेदवार असा ठराव संमत करणं हे अगदी सोपं आहे, बिनखर्चिक आहे. पण एका गावात 5 उमेदवार आणि त्याच्यासाठी 5 लोकांसाठी एकच वकील धरला तर एक वकील लागणार, पाचा पाचा 25,000 रुपये अनामत रक्कम लागणार आहे. हे सगळं त्या गावाच्या साधन संपत्तीमध्ये शक्य आहे का? आंदोलनासाठी त्या गावामधून हा प्राथमिक स्वरूपाचा साधारण 35 ते 50 हजार रुपये खर्च त्या गावात उभा करावा लागेल. आणि साधारणतः एका मतदारसंघामध्ये अशी जर 1200च्या आसपास 1000-1200 गावं असतील तर रक्कम किती होते बघा मित्रांनो, रक्कम किती होते. आणि म्हणून मला ही बातमी बघितल्यानंतर ती बातमी देणारे, असला प्रस्ताव पास करणारे आणि त्या बातमीचं कौतुक बातम्या म्हणून करणारे <clears throat> या सगळ्यांची कीव आली की तुम्ही जे घोषित करताय त्याची व्याप्ती माहिती आहे का तुम्हाला?
जरांगे पाटील अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसले, त्या गावकऱ्यांनी तिथे येणाऱ्यांची उठबस केली, तिथपर्यंत ठीक आहे. मग त्याला काय तो गवगवा होतोय आणि प्रसिद्धी मिळते म्हटल्यावर राजकारणातले आणि हितसंबंधी असे लोक गोळा झाले. पण निवडणुकीची प्रक्रिया ही उमेदवारी अर्ज भरण्यापासून सुरू होते, उमेदवारांच्या छाननीपर्यंत येऊन पोहोचते. त्याच्यानंतर निवडणूक आयोगाची दगदग सुरू होईल की एवढी मोठी मतपत्रिका किंवा एवढ्या त्या काय ते EVM यंत्र आणायची कुठून, ही नंतरची प्रक्रिया आहे. पण उमेदवारी अर्ज भरण्यासाठी तितके उमेदवार तयार करणं, त्यांच्यासाठी साधनं उभी करणं, ही दगदग निवडणूक आयोगाची नाही आहे, ती तुम्हाला करावी लागेल, तुम्हाला करावी लागेल, आंदोलन म्हणून करावी लागेल. काही कोटी रुपयांचा खर्च नुसता अर्ज भरण्याच्या प्रक्रियेसाठी एकेका लोकसभा मतदारसंघात करावा लागेल. आणि तो सोपा एवढ्यासाठी नाही की ते जे काही निवडणुकीचा अर्ज भरायचा, छाननी, या सगळ्या गोष्टीमध्ये 7 ते 8 दिवस कमीत कमी जातात. पुढे प्रचार करा करू नका नंतरचा भाग आहे, पण ती जी प्रोसेसिंग आहे, उमेदवारी अर्ज भरणं, त्याची छाननी, त्याच्यासाठीचे कागदपत्र, हा सगळा भाग जो आहे, त्याच्या झेरॉक्स कॉप्या, त्याच्यासाठी आधार कार्ड लागेल, बँक खात्याचं हे लागेल, आणखीन कुठचं इन्कम टॅक्सचं हे असेल तर लागेल, ह्या 50 गोष्टी आहेत. आणि त्याच्यासाठी प्रचंड मोठा लॉजिस्टिकल सपोर्ट लागतो. हे ठराव पास करणारे आहेत त्यांना त्याचं भान आहे का? आंदोलनाचं नेतृत्व करणारे किंवा त्यांना वकिली कायदेशीर सल्ला देणारे यांना तरी याचं भान आहे का? कारण मी जे वाचलं त्यामुळे कमीत कमी 2 जिल्ह्यामध्ये या प्रकारचे काही गावांमध्ये किंवा काही तालुक्यांमध्ये प्रस्ताव संमत झालेले आहेत. पण हे फिजिबल किती आहे, शक्यतेच्या पातळीवर किती आहे, याचा कुठेही विचार ना बातमी देणाऱ्यांनी केला, चर्चा करणाऱ्यांनी केला किंवा प्रस्ताव पास करणाऱ्यांनी केला. म्हणजे सगळा प्रकार चाललाय कसा, अचानक आता मी चाललो, मला सलाईनमधून विष प्रयोग करून फडणवीस मारणार, मी आता चाललो सागर बंगल्यावर, मी कशाला, मला गोळ्या घालून मारा, समाजासाठी मी मरायला तयार आहे, हे जसं उत्स्फूर्तपणे कसलीही झळ न लागता जरांगे पाटील बेताल बोलतात, त्यापेक्षा असले प्रस्ताव काडी मात्र वेगळे नसतात. <coughs> त्या सिनेमातलं गाणं असतं ना, 100 साल पहले मुझे तुमसे प्यार था, आज भी है कल भी रहेगा, हे सगळं बोलायला सोपं असतं, पण जेव्हा ते प्यार आणि त्याच्यानंतर पुढे येणारं लग्न संसार निभावण्याची पाळी येते ना, तेव्हा तारांबळ उडते. प्रेम करायला सोपं असतं, संध्याकाळी भेटायचं, बगीच्यात फिरायचं, चौपाटीवर जायचं, भेळ आईस्क्रीम खायचं, संध्याकाळी ती घरी मी आपल्या घरी. पण त्या प्रेमाची परिणिती जेव्हा लग्नात आणि संसारात होणार असते त्याला प्रेमाचं इम्प्लिमेंटेशन म्हणतात, अंमलबजावणी म्हणतात. आणि ती सोपी नसते. संसार मांडावा लागतो, डोक्यावर छप्पर असावं लागतं, चूल रोज पेटावी लागते, त्याच्यासाठी रेशन, अन्न, धान्य, कपडा, लत्ता प्रचंड गोष्टी लागतात, त्याला अंमलबजावणी म्हणतात. बाकीचं प्रेम ठीक असतं, एकमेकांना प्रेमपत्र लिहिणं, संध्याकाळी चोरून भेटणं. प्रस्ताव असतो ना प्रस्ताव, त्याचा अर्थ प्रेमात पडणं असतं, चोरून चोरून एकमेकांना बघणं असतं, हळूच जगाला चोरून एकमेकाला गुपचूप कुठेतरी दूर जाऊन भेटणं असतं. काही तासात, काही मिनटं, काही तास एकमेकांचे चोरटे स्पर्श हे खूप गुदगुल्या करणारे असतात. प्रस्ताव तसे असतात. प्रस्ताव म्हणजे कल्पना असते जी मनाला गुदगुल्या करते, पण ज्यावेळेला तो प्रस्ताव अंमलात आणायचा असतो, हे गावोगावी झालेले प्रस्ताव आणि विधानसभेमध्ये यापूर्वी आणि आत्ता लागोपाठ दोनदा जे मराठा आरक्षणाचे प्रस्ताव संमत झाले ते कोर्टामध्ये टिकवताना मारामार झाली. हा आता दुसरा अजून कोर्टात जायचा आहे आणि तो टिकेल की नाही याची गॅरंटी देखील कोणाला देता येत नाही आहे. पण पहिला प्रस्ताव खूप कसरत करून हायकोर्टात टिकवला गेला, सुप्रीम कोर्टात टिकला नाही. तो विधानसभेत संमत झालेला प्रस्ताव होता. गावाच्या बैठकीमध्ये मराठा कार्यकर्त्यांनी प्रत्येक गावातून 5 उमेदवार उभे करायचा प्रस्ताव संमत करणं आणि विधानसभेमध्ये आरक्षणाचा प्रस्ताव संमत करणं यामध्ये काहीही फरक नाही आहे. फरक तिथे पडतो जेव्हा त्या प्रस्तावाच्या अंमलबजावणीला सुरुवात होते. तिथे मग कोणतरी आक्षेप घेऊन सुप्रीम कोर्टात जातो, हायकोर्टात जातो, तिथे युक्तिवाद करायला लागतात, घटनेचे कायद्याचे आधार घ्यावे लागतात, त्याच्यावरची काही इतर असतील ती रिस्ट्रिक्शन बघावी लागतात, त्याला अंमलबजावणी म्हणतात.
त्या प्रत्येक गावातून 5-5 उमेदवार, किती छान वाटतो ना प्रस्ताव, प्रेमात पडल्यासारखा असतो. त्यामुळे असे जे प्रस्ताव असतात याच्या प्रेमामध्ये अनेक पत्रकार पडतात, अनेक विश्लेषक पडतात, अनेक राजकीय अभ्यासक त्याच्या प्रेमात पडतात. काय प्रस्ताव आहे, काय आयडिया आहे, आयडिया अप्रतिम आहे, आयडिया अप्रतिम आहे. प्रश्न ती अंमलात आणण्याचा आहे. म्हणून माझं जरांगे पाटील यांना आवाहन आहे, कळकळीची विनंती आणि आग्रह आहे, ही मलाही प्रस्ताव आवडला, फक्त तो अंमलात आणणं अवघड आहे. मराठ्यांना OBC मधून आरक्षण दिलंच पाहिजे, कसं देणार नाही, छाताडावर बसून घेऊ अशी गाणी वगैरे करणं ठीक आहे. आणि म्हणून मी एक व्हिडिओ केला होता ना, एक दिवसात प्रश्न सुटतो, एक दिवसासाठी जरांगे पाटलांना मुख्यमंत्री करा, सगळ्या 288 आमदारांनी त्यांच्या मागे उभं राहा आणि म्हणा कायद्याच्या घटनेच्या कोर्टाच्या चौकटीत आरक्षणाला एक दिवस तुम्हाला सगळे अधिकार. जरांगे पाटलांना काय एका मिनिटात बोलता येतं, OBC मधूनच मिळालं पाहिजे, बोलणं सोपं आहे, प्रस्ताव अंमलात आणणं अवघड असतं, अंमलात आणणं अवघड असतं. आणि म्हणून प्रत्येक गावातून 5 मराठा उमेदवार लोकसभेला उभं करणं ही आयडिया खरंच मनोरंजक आणि मनोरम आहे, फारच सुंदर आहे. ती निवडणूक आयोगाला अडचणीत आणण्यासाठी आहे, पण त्याच्या आधी तुम्हालाही ते उमेदवार शोधणं, उभं करणं, त्यांना लागणारी कागदपत्र, मदत सगळी उभं करणं, आर्थिक आणि इतर कागदोपत्री सोपं काम नाही आहे. म्हणून मी आग्रह धरीन की जरांगे पाटील ही आयडिया अप्रतिम आहे, ही अंमलात आणाच आणाच. कारण ती आपण एक मंडप टाकला, स्टेज बांधलं, त्याच्यावर गादी टाकली, शिवाजी महाराजांचा पुतळा मागे वर ठेवला टेबलावर आणि खाली लोळत लोळत कॅमेऱ्यासमोर बोलण्या इतकी सोपी आयडिया नाही आहे. उपोषण सोपं असतं, उपोषण सोपं असतं. ह्या असल्या आयडिया राबवणं हे फडणवीस, एकनाथ आणि अजितदादा यांच्या इतकंच अडचणीचं असतं, यांच्या इतकं अडचणीचं असतं. तेव्हा करा. 48च्या 48 लोकसभा मतदारसंघात प्रत्येक गावातून 5 मराठा उमेदवार हे लोकसभेला उभे करा, ही माझी कळकळीची विनंती आहे, प्रामाणिक आग्रह आहे. पाटील साहेब अंमलात आणा. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.